नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या फेब्रुवारी मार्च 2025च्या दहावीच्या परीक्षेची प्रवेशपत्र महाराष्ट्र SSC hall ticket 2025 online पद्धतीने जारी करण्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. दहावी बोर्ड परीक्षेचे हॉल तिकीट येत्या सोमवारपासून म्हणजेच 20 फेब्रुवारीला उपलब्ध होणार आहेत. सर्व माध्यमिक शाळांना फेब्रुवारी मार्च 2025च्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेची प्रवेशपत्रे ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या www.mahsscboard.in या संकेतस्थळावर सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025पासून ॲडमिट कार्ड या लिंकद्वारे डाउनलोड करण्याकरता उपलब्ध होतील. या संदर्भात काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास माध्यमिक शाळांनी विभागीय मंडळाकडे संपर्क साधण्याची सूचना करण्यात आली आहे. फेब्रुवारी मार्च 2025साठी सर्व विभागीय मंडळाच्या कार्यकक्षेतील सर्व माध्यमिक शाळांनी इयत्ता दहावी परीक्षेची ऑनलाईन प्रवेशपत्रे प्रिंट करून विद्यार्थ्यांना द्यावयाची आहेत. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंटिंग करताना विद्यार्थ्यांकडून त्यासाठी कोणतेही वेगळे शुल्क घेऊ नये. सदर प्रवेशपत्राची प्रिंट काढून त्यावर मुख्याध्यापक यांचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करावी. ज्या आवेदनपत्रांना पेड असे स्टेटस प्राप्त झाले आहे त्यांचीच प्रवेशपत्रे पेड स्टेटस ॲडमिट कार्ड या पर्यायाद्वारे उपलब्ध होतील. अतिविलंबाने आवेदनपत्रे भरलेल्या व एक्स्ट्रा सीट नो विभागीय मंडळामार्फत दिलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशपत्रे extra seat no admit card या पर्यायाद्वारे उपलब्ध होतील. प्रवेशपत्रे विद्यार्थ्यांकडून गहाळ झाल्यास संबंधित माध्यमिक शाळांनी पुनश्च प्रिंट काढून त्यावर लाल शाईने द्वितीय प्रत असा शेरा देऊन विद्यार्थ्यांस प्रवेशपत्र द्यायचे आहे, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. बारावी म्हणजेच उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025साठी सर्व विभागीय मंडळातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून देण्यात आली आहेत. सर्व उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना फेब्रुवारी मार्च 2025च्या परीक्षेची प्रवेशपत्र 10 जानेवारीपासून उपलब्ध करून देण्यात आली आहेत. बारावीची प्रवेशपत्र www.mahsscboard.in या संकेतस्थळावर ॲडमिट कार्ड या लिंकवरून डाउनलोड करता येतील. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या ज्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशपत्रावरील फोटो सदोष असल्यास त्यावर विद्यार्थ्यांचा फोटो चिकटवून त्यावर संबंधित मुख्याध्यापक किंवा प्राचार्य यांनी शिक्का मारून स्वाक्षरी करावयाची आहे, अशा सूचना दिल्या आहेत. समजा एखाद्या विद्यार्थ्यांकडून प्रवेशपत्र गहाळ झाल्यास संबंधित शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी पुन्हा प्रिंट काढून त्यावर लाल शाईने द्वितीय प्रत असा शेरा देऊन विद्यार्थ्यांस प्रवेशपत्र द्यायचे आहे, अशी माहिती मंडळाचे सचिव देविदास कुलाळे यांनी दिली आहे.